श्री स्वामी समर्थ. महादेवांच्या पूजेविषयी महत्त्वाची माहिती. ही माहिती सर्वांनाच माहिती असेल असं नाही. घरातील देवघरात महादेवांची पिंड ठेवावी, मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. आणि तुम्हाला जर का फोटो ठेवायचा असेल तर तुम्ही शंकरांच्या पूर्ण फॅमिलीचा फोटो ठेवू शकतात. दोन, घरात देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. जर का तो असेल तर तुम्ही त्याला आत्ताच पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. पिंड साधी दगडी असली तरी चालते, शक्यतो पितळेची पिंड असावी. सर्वात उत्तम पिंड म्हणजे पारधी धातूची पिंड. देवघरातील पिंड तीन इंचापेक्षा मोठी असू नये. तीन इंचपेक्षा छोटी असली तरी चालेल, म्हणजेच आपल्या अंगठ्यापेक्षा पिंड ही मोठी नसावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत. आणि जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास भजतात आणि जिथे महादेवांची मूर्ती, फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवांच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाही, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात. कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते. ते ओलांडून गेल्याचे पातक पाप आपल्याला लागते. देवघरात महादेवांचा फोटो अथवा मूर्ती नसावी. मानवाला शिवलिंग पूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवांचे मुख्य शक्तिपीठांवर महादेवांची शिवलिंग रूपाने स्थापना केलेली समजते. ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंड रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवांना जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात आणि लवकर प्रसन्न होतात.
महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जल रुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड कृपादृष्टी राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर महादेव या सात वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका, का तर जाणून घ्या. शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्याची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. दोन. हळदी कुंकू. भगवान शंकर आज जन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद आणि कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तीन. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. चार. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरांवर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. पाच. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा, साध्या पाण्याने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळेच त्याचा वापर करणेही टाळावे. सहा. केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता. सात. कुंकू किंवा शेंदूर.
कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यास वर्ज्य केला आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.